नमस्कार मित्रांनो, आमच्याकडे आज बनतायत उकडीचे मोदक, ते पण चुलीवर. ते तुम्हाला दाखवतो कसे बनतात, त्याची रेसिपी पण दाखवतो. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. काकी मोदकाचं पीठ मळते आता. आमच्याकडे मोदक बनणार आहेत आज.
मस्त बनवून दे.
हां.
तेलाचा डबा साईडला कर.
काकी, पहिलं काय बनवतोस?
लाते.
लाते.
हा.
लाटी.
वाटी. नंतर त्याच्यामध्ये ते चुरण भरतो.
हो.
दादा, लय कठीण आहे रे हे असलं बनवायचं काय.
का?
येत नाही.
काकी कशी बनवते?
हा बघ ते कसं केलं तुम्ही. खायला भेटलं बस ना.
हा बघ, मी बनवले तुम्ही.
हो, बरोबर आहे. तर तयार झालेत मोदक. आणि नंतर नंतर कसे करतं काकी पुढे?
ते टोपावर झाकण ठेवायचा.
हां हां हां.
शॉर्ट व्हिडिओ पाहिजे, शॉर्ट व्हिडिओ पाहिजे ना.
आणि त्याच्यावर मोदक पान टाकायचा.
हां.
त्याच्यावर मोदक टाकायचा, परत पान ठेवायचं, वर झाकण ठेवायचं.
हां. अच्छा.
मम्मी, तू लाटी बरोबर करून दिलीस.
बेबी, तुला येत नाही अशी बोल.
तुला येत नाही.
ठीक आहे, चालेल.
खोबऱ्याचा आहे ना तो काकी?
एवढं कोण टाकतो?
जमतंय आम्ही तुला.
मम्मीपेक्षा आता मी मस्त बनवले बघ.
बेबी.
मस्त आहे, मस्त झालं असं पण छान आलं त्याला.
बेबी, बघायला मी मोदक बनवलाय.
मोदक बनवलं ना, मोदक आहे.
मी माझे तरी चांगले आहेत ना. तर लाटी नाही, मला लाटी नाही बनवते ना.
ए ग बसा.
मग लाटी का नाही होत?
नाही.
मला दे ना.
पाच तरी करू दे.
बेबी, फडका दे म्हणजे हात पुसायला.
बेबी, जा मम्मीकडे कपडा माग.
काकी गेली.
मी युट्यूबवर फॉर्मला साईडला रे.
मी कपडा दे तिकडे असेल बघ तिकडे. सगळं सायलेंट आहे.
इकडे आता पाणी उकडायला ठेवलं नाही म्हणजे उकडीच्या मोदकसाठी. पाणी उकडल्यावर आणि इकडे मोदकचं काम चालू आहे.
ठेवायचा.
हां.
नंतर हा पान चांगला स्वच्छता असा ठेवायचा.
नंतर त्याच्यावर मोदक ठेवायचे.
सोनू, लावायचे आणि हे एक एक असं लावायचं.
बस. अगं बस.
सोनू, मला माहिती झाला.
तेव्हा झाकण ठेव.
नाही वाटणार.
हे आता असं ठेवलंय का की नाही आणि 5 मिनिटांनी ते तयार होतील, म्हणजे उकडून.
सोनू ओलाय, सोनू ओलाय. अरे नका रे.
झालं ना?
झालेत.
झालं.
म्हणजे कडक होतात ते.
नाही.
मोदक झालेत आमचे तयार इथे. गरम आहे ना?
हो, गरम आहेत.
काय नाही काय काढ.
कुसकांत तरी बाबू.
फायनली झालेत आपले मोदक तयार, गरम गरम एकदम. गावाला असे मोदक बनवले जातात, म्हणजे उकडीचे मोदक चुलीवर. अशी आपल्या गावाला अशी अशी रेसिपी असते मोदक बनवायची. तर तुम्हाला आवडले असेल तर नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. कारण तुम्हाला अशा व्हिडिओ पुढे कंटिन्यू आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्या येतील त्या तुम्हाला बघायला भेटतील. ठीक आहे, आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye.